ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जय महाराष्ट्र म्हणण्यास विरोध करणाऱ्या उद्योजकाचा निषेध. शिनोळी औद्योगिक वसाहतीमध्ये काही काळ तणाव. जय महाराष्ट्र म्हणण्यास विरोध करणाऱ्या उद्योजक श्रीकांत देसाई यांचा शिनोळी येथे महाराष्ट्र एकीकरण युवा समिती कार्यकर्त्यांनी निषेध केला. श्रीकांत देसाई यांच्या कंपनीच्या नामफलकाला काळे फासले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. बेळगाव, बिदर, भालकीसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणा देऊन श्रीकांत देसाई यांचा धिक्कार करण्यात आला.
4 दिवसापूर्वी बेळगाव येथील आनंदवाडी कुस्ती आखाड्यात आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू देवा थापा याला जय महाराष्ट्र म्हणण्यास उद्योजक श्रीकांत देसाई यांनी मज्जाव केला होता. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली होती आणि त्या उद्योजकाचा सर्वत्र निषेधही सुरू झाला होता. यानंतर या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. रविवारी दुपारी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या कार्यकर्त्यांनी तसेच चंदगड तालुक्यातील महाराष्ट्रप्रेमी तरुणांनी बेळगाव वेंगुर्ला महामार्गाला लागून असलेल्या शिनोळी खुर्द येथील श्रीकांत देसाई यांच्या कंपनीच्या नामफलकाला काळे फासले. त्यांच्या कंपनीच्या गेटवर जाऊन पुन्हा असा प्रकार खपवून घेतला जाणार नाही असा इशारा दिला.
महाराष्ट्र. परवा दिवशी आनंदवाडी कुस्ती आखाड्यामध्ये नेपाळचा मल्ल श्री देवा थापा यानं सोबत महाराष्ट्राचा जयघोष केल्यानंतर एका मराठी गद्दाराच्या पोटात पोटशूळ उठलेला, त्या मराठी गद्दाराच्या महाराष्ट्राच्या हद्दीतल्या त्याच्या व्यावसायिक ठिकाणी येऊन त्या ठिकाणी त्याला धडा शिकवण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे. आज आम्ही येणार हे कळताच तो त्या ठिकाणी फॅक्टरी बंद करून पळालेला आहे आणि महाराष्ट्राच्या हद्दीत व्यवसाय करायला चालतोय आणि जय महाराष्ट्राचं बावडं या ठिकाणी या गद्दाराला होतं. त्या थापाच्या हातातला माईक काढून घेऊन जय महाराष्ट्र म्हणू नका, आम्ही कर्नाटकात राहतो असा उल्लेख केला आहे. त्याला आज आम्ही इथं थेट वॉर्निंग देतोय, याच्या पुढं महाराष्ट्राचं तुला जर इतकं वावडं असेल, महाराष्ट्राची इतकी कवड असेल तर तुझं बस्तान उचलून तुझ्या आवडत्या कर्नाटकात जाऊन तू धंदा कर. महाराष्ट्रात धंदा करायचा असेल तर जय महाराष्ट्र म्हणावं लागेल आणि महाराष्ट्राचा सन्मान जर तुझ्यानं होत नसेल तर तुला इथनं कसं हलवायचं ते आम्हाला चांगलंच माहिती आहे. इथं या महाराष्ट्राच्या भूमीनं त्या ठिकाणी अनेक क्रांतिकारी घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते स्वराज्य म्हणजेच महाराष्ट्र आणि त्या स्वराज्याचा अपमान करायचं काम या श्रीकांत देसाईने केलेलं आहे. याच्या पुढं जोपर्यंत इथं जय महाराष्ट्र दिसेल तोपर्यंतच याचा धंदा या ठिकाणी चालेल. ज्या वेळेला जय महाराष्ट्र इथून हटेल त्या ठिकाणी याची धापडी कशी बंद करायची आम्हाला चांगलंच माहिती आहे. याच्या पुढं मराठीला आणि महाराष्ट्राला योग्य तो सन्मान दिलास तर या महाराष्ट्राच्या भूमीत तुला व्यवसाय करायची परवानगी या ठिकाणी हे मराठी भाषिक मराठी माणसं आणि महाराष्ट्रप्रेमी देतील आणि आता तुझी तुला जागा दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे नेते शुभम शेळके, नगरसेवक शिवाजी मंडोळकर, सूरज कणबरकर, मनोहर हुंदरे, रवी निर्मळकर, प्रवीण रेडेकर, सचिन दळवी, मल्लाप्पा पाटील, किरण मोदगेकर, राजू पाटील, मोतेश बारदेशकर, युवासेना चंदगडचे विक्रम मुदगेकर, युवासेना बेळगावचे विनायक हुलजी, मल्हारी पावशे, अद्वैत चव्हाण पाटील, सोमनाथ सावंत, महेंद्र जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.